नमस्कार मंडळी, बघू शकता आज घोडेगाव म्हैस बाजारात आलोय आणि एक नंबरची दावण असणार आहे. शुभम भाऊ आपल्या बरोबर आहेत. नमस्कार शुभम भाऊ.
नमस्कार भाऊ.
आता दादा आपली दावण?
हा, आपली.
तर दादा ही पहिली म्हैस खाली झाली अं, किती?
खाली झालेली. हिच्या खाली पारडी म्हणजे वगार, तिच्या खाली रेडी आहे.
हा
म्हैस पा, प्युअर मुर्रा आहे, प्युअर मुर्रा, मुर्रा क्वालिटीची, प्युअर हरियाणा म्हैस आहे.
हो, प्युअर मोठ पिळाची अंगठी एक नंबर.
हा, एकदम पिळेची.
मित्रांनो म्हशीची पगडी बघू शकता. किती वेळाची दादा?
ही दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा किंवा तिसऱ्यांदा, तिसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? तिसऱ्यांदा म्हणजे आता दोन वेप झालेत आणि खाली झाली.
दोन झोप्या झाली, तिसऱ्यांदा खाली झाली. हो.
मित्रांनो म्हैस बघू शकता, एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे. म्हशीची क्वालिटी पिळ आहे का? अं, काय दुधाचं आहे नेमकं अंदाज?
दुधाची ती तशी ती चौदा लिटर दूध देईन, पण बारा लिटरची तुम्हाला बोल.
बोलीत मित्रांनो बघू शकता चौदा लिटर म्हशीने दूध दिलेलं आहे, पण बारा लिटरची कन्फर्म बोली आपल्याला देणार आहेत.
हा, बारा लिटरची बोली.
तर दादा किंमत काय राहील एक अंदाज?
तिची किंमत सांगायला एक चाळीस आहे,
एक चाळीस आहे. कमी जादा काहीतरी?
कमी जादा घ्यायला द्यायला एकवीस फायनल, एक लाख तीस हजार फायनल.
एक वीस फायनल. त्याच्यात काही कमी जादा नाही होणार का?
नाही, त्याच्यात नाही कमी जादा नाही, नाही, हजार दोन हजार करू.
कम हजार दोन हजाराचं कमी जादा होणार आहे. दादा ही पुढची पांढरी म्हैस?
हे सुद्धा प्युअर मुर्रा क्वालिटीची दादा.
हो हो
ही गोठ्यातली म्हैस आहे, अरे गोठ्यातली.
हो म्हणून अशी.
तिच्या खाली मॅट वगैरे ती फॅनची याच्यामुळे ती बाहेर नाही, त्याच्यामुळे ती पांढरी होती, म्हणजे लाल म्हैस.
हा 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 पण क्वालिटीला बघू शकता म्हणजे शिंगडी पग
ते आपल्या गड्यातलं वातावरण सूट झालं का लगेच ती आपल्यासारख्या काळी होती.
काळी. मित्रांनो बघू शकता ही गोठ्यातली म्हैस आहे, एकदम प्युअर म्हैस आहे. म्हशीची शिंगडी पगडी बघा.
नंबर तिच्या शिंग क्रॉस होऊन आलेली म्हैस.
हो हा, ही खाली झाली का नाही?
हा, ही खाली झालेली.
ही झाली खाली. अं, काय सांगितलं बरं हिचे?
तिचे सांगायला एक दहा आहे भाऊ, पण नव्वदला फायनल आहे आपण.
नव्वद हजार रुपये. किती दिवस टाइम आहे तिला?
नाही, ती हिला हिला आठ दिवस टाइम.
हा आठ दिवस टाइम आहे का? बरं हिचे काय सांगितलं पुढच्या हिचे?
तिचे सांगायला नव्वद हजार आहे, आपण ऐंशी हजार देऊ.
हा नव्वद हजार सांगायला ऐंशी हजार फायनल करणार आहे.
ऐंशी खाली टोने
खाली काय टोन आहे का? दुधाला किती चलन दादा?
दूध आले बारा लिटर चालू.
जातीत कोणत्याही? मोरा मस मोरा मासांमध्ये म्हैस मित्रांनो बघू शकता. सर्व म्हशी एकदम मोठ्या मापाच्या शिवम भाऊकडे. याचे काय सांगितले?
ते सांगायला भाऊ एक लाख वीस हजार.
खाली झाली ना?
हा, खाली झाली,
मित्रांनो म्हैस बघू शकता, म्हैस एकदम क्वालिटीची. आणि खाली काय दादा?
खाली पारडीची वकार.
पार्टी का?
हा,
याच्यात काही कमी जादा रेट सांगा ना.
एक एकवीस सांगायला आहे, एक लाख दहा हजार देऊ आपण.
हा
म्हैस पहा, प्युअर मुर्रा आहे. चार साडेचार किलो
खाली करून घेतलेली का मित्रांनो?
दिलेले आहे तो, दिलेले.
हा दिलेली की?
हा,
याची काय किंमत झाली फायनल फायनल सांगा.
तिचे फायनल फायनल आहे ना एक लाख नऊ हजार.
एक लाख नऊ हजाराला मित्रांनो बघू शकता अशी क्वालिटीची म्हैस दिली. म्हशीचा ठेका बघा, एक नंबर म्हैस आहे. खाली पारडी तिच्या, म्हैस खाली करून दिलेली, पिळून पिळून घेतलेली. आता राहिल्यात आपल्याकडे दोन म्हशी शेवटचे शिल्लक. आता या जोड्याची किंमत एक व्यवस्थित सांगायची आणि शेतकऱ्यांसाठी खास.
जोडा जोडा सेपरेट सेपरेट.
बरं बरं बरं
तिचे सांगायला एक लाख रुपये, पण नव्वद हजार व्यवहार याचा फायनल.
हा
तिच्या खाली टोने.
टोन आहे का? मित्रांनो बघू शकता याच्या खाली टोन आहे. सांगायला एक लाख रुपये, फायनल व्यवहार नव्वद हजार. तुम्हाला असं रेट बाजारात कोणी देणार नाही. आपल्या शिवम भाऊकडे असं एकदम ओरिजिनल रेट भेटणार आहे शेतकऱ्यांसाठी. आणि ही कोणत्या जातीतली दादा?
थोडी फाकट शिंगी ती, म्हणजे मोरातच येते मसाला.
हा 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 थोडी कोचरमध्ये म्हणायचं.
हा, कोसर मध्ये.
हा हा हिच्या खाली टोन आहे.
आईच्या खाली टोने.
हिचं काय सांगितले?
तिचे सांगायला एक लाख वीस हजार आहे, पण एक लाख रुपयाला होईल.
मित्रांनो एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे. सांगायला एक लाख वीस हजार रुपये, पण कमी जादा होणार आहे शेतकऱ्यांसाठी. म्हशीचं तुम्ही ठेका बिका बघा. दूध किती काढेन दादा ही?
दूध चौदा लिटर खाली बांध.
प्लस हो, ठेका एक नंबर आहे म्हशीचं. चौदा लिटर प्लस चालण्याची गॅरंटी देऊ राहिली ते. अं, पहिल्या झोपेल किती दिली आपल्या शेतकऱ्याकडं?
पहिलं दुसऱ्या तिसऱ्यांदा म्हैस आहे.
हा पण किती दिली?
दुसऱ्यांदा तिने दहा लिटर दूध काढलेलं आहे. आता चौदा लिटरला आरामात दूध काढलं.
आता च- हो, आरामात दूध काढीन. आता मित्रांनो बघू शकता तिचा आठ
तसं बारा काढलेलं आहे, पण तुम्हाला दहा.
हा हा चार चार लिटर पर्यंत चेक काढलेला आहे. आता खाली केली तर मित्रांनो तुम्हाला खरेदी करायची असेल- हो, बच्चाला नाळ आहे अजून.
करून नाळ पहा बच्चाला नाळ.
दादा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना आपला.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव सत्तर चोवीस चौऱ्याऐंशी ऐंशी. गाव घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, घोडेगाव बाजार, शनी शिंगणापूर जवळ.
चालतंय.